premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये हर्षवर्धन हा त्याची हार आणि अपमान झाल्यापासून खूप संतापलेला आणि चिडलेला आहे आणि त्याचा बदला तो आता घेताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की येणाऱ्या भागामध्ये सागरच्या मित्राच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी असते आणि त्यासाठी तो सागरला इन्व्हाइट करतो. तसेच तो सावनीचाही कॉमन फ्रेंड असल्यामुळे सावनीलाही इन्व्हाइट करतो. आधी ती नाही बोलते, पण जसं हर्षवर्धनला समजतं की हा सावनीचा तसेच सागरचाही मित्र आहे आणि सागरलाही आमंत्रण गेलं असेल आणि तो या पार्टीला नक्की येणार, त्यामुळे तो सावनीला सांगतो की आपण पार्टीला जातोय आणि मग ती त्या मित्राला फोन करून सांगते की आम्ही येतोय म्हणून. पण हर्षवर्धनच्या डोक्यात वेगळंच चाललेलं असतं. याच वेळेस तो त्याच्या अपमानाचा बदला घेण्याचं ठरवतो आणि मग पार्टीला जाऊन सागरला भडकवण्याचा प्रयत्न करतो. तसेच त्याला स्वतःच्या कटकारस्थानामध्ये अडकवून त्याच्याशी बोलत असताना सई ही माझी मुलगी आहे, तिचा तुझा काहीच संबंध नाही, सई सावनी आणि माझी आमच्या दोघांचीही मुलगी आहे, सई हर्षवर्धन अधिकारी. सागर आधीच थोडा दारू पिल्ला असतो आणि तो या हर्षवर्धनच्या जाळ्यात अडकतो. तो जे काही बोलतो ते त्याला खरं वाटू लागतो, त्यामुळे तो खूप दारू पितो आणि आणि त्याच दारूच्या नशेत तो घरी येतो. घरी आल्यानंतर तो सईला धक्का देतो आणि मुक्ता आणि सागरचे मग खूप मोठे भांडण होताना आपल्याला दिसणार आहे. पण हा हर्षवर्धन मात्र त्याच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल झालेला आपल्याला दिसत आहे.